पुणे जिल्हा परिषद पुणे, पंचायत समिती जुन्नर शिक्षण विभाग, जुन्नर तालुका विज्ञान व गणित अध्यापक संघ व समर्थ रुरल एज्युकेशन इन्स्टिट्यूटचे समर्थ ज्युनियर कॉलेज बेल्हे यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित जुन्नर तालुका विज्ञान प्रदर्शन व मेळावा यामध्ये माध्यमिक व उच्च माध्यमिक वक्तृत्व स्पर्धा गटामध्ये माझा आवडता गणिततज्ज्ञ या विषयावर शंकरराव बुट्टे पाटील जुन्नर येथील विद्यार्थिनी तेजस्वी गणेश बेळे हिने प्रथम क्रमांक पटकावला. तिच्या या यशाबद्दल जुन्नर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी हेमंत गरिबे, गटशिक्षण अधिकारी अनिता शिंदे, समर्थ रुरल एज्युकेशन इन्स्टिट्यूटचे सचिव विवेक शेळके, जुन्नर तालुका विज्ञान अध्यापक संघाचे अध्यक्ष प्राध्यापक रतिलाल बाबेल, समर्थ ज्युनियर कॉलेजचे प्राचार्या वैशाली आहेर यांनी तिला प्रमाणपत्र देऊन गौरविले.
माझे नाव तेजस्वी गणेश बेळे. मी इयत्ता नववीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव आहे शंकरराव बुट्टे पाटील इंग्लिश मीडियम स्कूल. माझ्या भाषणाचा विषय आहे माझा आवडता गणिततज्ञ. जर तुम्ही एखाद्या बालवाडीतल्या लहान विद्यार्थ्याला हा प्रश्न विचारला की बाळा रे, आज तुमच्या शाळेमध्ये किती मुलं आली होती, तर ते लहान मूल सांगेल, आज आमच्या शाळेमध्ये लय मुलं आली होती. पण हाच प्रश्न जर तुम्ही तिसरी चौथीच्या मुलाला विचाराल तर ते अचूकपणे संख्या सांगेल. हे शक्य होतं ते केवळ गणितामुळे. गणिताची आवड निर्माण होण्यासाठी ते मनोरंजक पद्धतीने शिकणे आवश्यक आहे आणि त्यासाठी गणिताची काही महत्वाची सूत्रे माहीत असणे देखील तितकेच गरजेचे आहे. उदाहरणार्थ, झारखंडची राजधानी रांची आणि त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर 1/2 पाया गुणिले उंची आहे की नाही मजेशीर? महादेवाच्या पिंडीसमोर बसला आहे नंदी आणि आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. गणित हा विषय जरी बऱ्याच जणांना अवघड वाटत असला तरी देखील असेही काही लोक असतात की जे गणितात अव्वल असतात आणि आपल्या प्रगल्भ बुद्धिमत्तेच्या बळावर कठीणातील कठीण गणित किंवा आकड्यांचा हिशोब अवघ्या काही सेकंदात करतात. जसे की आर्यभट्ट, श्रीनिवास रामानुजन, शकुंतला देवी, भास्कराचार्य, C. R. Rao, Satyendranath Bose इत्यादी. त्यापैकी माझ्या आवडत्या गणिततज्ञ म्हणजेच शकुंतला देवी. शकुंतला देवी यांचा जन्म 4 नोव्हेंबर 1929 रोजी कर्नाटकमधील बँगलोर येथे झाला. ही मुलगी पुढे जाऊन गायिका किंवा नृत्यांगना होईल असे कुटुंबियांना वाटले. मात्र ही मुलगी पुढे जाऊन केवळ कुटुंबियांचंच नव्हे तर संपूर्ण भारत देशाचं नाव अभिमानाने उंचावेल आणि तेही अशा विषयात जो अनेकांना कठीण वाटतो असे कुणाला वाटलेच नव्हते. एक गणितज्ञ, ज्योतिषी, लेखिका, बासरीवादक अशा अनेक विलक्षण प्रतिभा शकुंतला देवी यांच्यामध्ये होत्या. शकुंतला देवी यांचे सर्कसमध्ये काम करत. 3 वर्षांच्या शकुंतला देवी यांना पत्त्यांचे खेळ शिकवत असताना त्यांच्या अफाट स्मरणशक्तीचे त्यांना ज्ञान झाले. त्याचबरोबर त्यांच्या गुणाकार व भागाकार करण्याच्या शक्तीची ओळख पटली. तेव्हा सर्कस सोडून ते शकुंतला देवी यांचेच रोडशो करू लागले. वयाच्या 6व्या वर्षी शकुंतला देवी यांनी आपल्या अंकगणितीय कौशल्याचे प्रदर्शन केले. शकुंतला देवी या काही दिवसांसाठी शाळेमध्ये गेल्या. फी भरू न शकल्याने त्यांना शाळेतून काढून टाकण्यात आले. त्यामुळे त्यांनी कोणत्याही शाळेतून प्राथमिक शिक्षण घेतलेले नव्हते. तरी देखील कठीणातील कठीण गणित किंवा आकड्यांचा हिशोब त्या अवघ्या काही सेकंदात चुटकी सरशी सोडवायच्या. 1977 मध्ये अमेरिकेच्या एका विद्यापीठात शकुंतला देवी यांचा सामना युनिव्हॅक कॉम्प्युटरशी होता, की जे त्या काळचे सर्वात वेगवान कॉम्प्युटर म्हणून ओळखले जात. या सामन्यामध्ये त्यांना 201 अंकी संख्येचे 23वे घनमूळ काढावे लागणार होते आणि या प्रश्नाचे उत्तर त्यांनी केवळ 50 सेकंदात दिले. तर तेच या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी युनिवॅक कॉम्प्युटरला 62 सेकंद इतका कालावधी लागला. हे पाहून लोक अचंबित झाले की एक मनुष्य देखील कॉम्प्युटरला हरवू शकतो. आणि तेव्हापासूनच शकुंतला देवी यांना मानवी संगणक म्हणजेच ह्युमन कॉम्प्युटर या नावाने संबोधले जाते. तर 1980 साली लंडनमध्ये शकुंतला देवी यांची चाचणी घेण्यात आली, ज्यामध्ये त्यांना दोन 13 अंकी संख्यांचा गुणाकार करण्यास सांगितले. या प्रश्नाचे उत्तर त्यांनी केवळ 28 सेकंदात दिले. तेव्हा त्यांचे नाव गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये विराजमान झाले. एके दिवशी शकुंतला देवी एका शाळेच्या वर्गात जातात, जेथे जाऊन त्यांना गणित शिकवायचे असते. त्या वर्गाच्या दरवाजात उभ्या राहून पाहतात की काही मुले पराठ्याचे भाग करत आहेत, तर काही मुले जेवणाच्या सुट्टीसाठी किती कालावधी राहिला आहे ते मोजत आहेत. अशा पद्धतीने सर्व विद्यार्थ्यांचा गोंधळ चालू होता. तेव्हा त्या वर्गात जातात व विद्यार्थ्यांना मनोरंजक पद्धतीने गणिताचे महत्त्व सांगतात. त्या सांगतात, तुम्ही जेव्हा पराठ्याचे भाग करत होतात ना, ते गणित आहे. तुम्ही जेव्हा जेवणाच्या सुट्टीसाठी किती कालावधी राहिला आहे ते मोजत होतात ना, ते गणित आहे. शकुंतला देवी यांच्या मते गणितात जादू आहे आणि नियम नाही. 1970 मध्ये फिलिपिन्स विद्यापीठाने त्यांना वर्षातील सर्वात प्रतिष्ठित महिला या पुरस्काराने सन्मानित केले. तर 1988 मध्ये त्यांना रामानुजन मॅथमॅटिशियन जिनियस पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. त्यांच्या मृत्यूच्या एक महिन्यापूर्वी त्यांना जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. शकुंतला देवी यांचा मृत्यू 21 एप्रिल 2013 रोजी झाला. अशा या महान गणितज्ञाला व त्यांच्या कार्याला माझा मानाचा मुजरा. धन्यवाद.
Audio Jungle.